मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांच्या नावाचे स्पष्ट संकेत खासदार संजय राऊत यांनी दिलेले आहेत. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं ठरेल असं सुद्धा राऊत यांनी म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी ठाकरेंकडे बघून मतदान केल्याचं म्हणत त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी ठाकरे हेच चेहरा असतील असे संकेत दिले. त्यामुळे आगामी काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत. तर याविषयीची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल असा सावध पवित्रा काँग्रेसनंही घेतलाय.
महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं आहे. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहूनसुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही. लोक स्वीकारणार नाही. लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
नाही, मला वाटते महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित बसू, या संदर्भातला एकत्रित निर्णय त्या ठिकाणी घेऊ. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की सामान्य माणसांची इच्छा महाविकास आघाडीबद्दल आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चितपणे एकत्रित राहू. या सगळ्या विषयाची चर्चा वरिष्ठ स्तरावर होईल असं मला वाटतं.